Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
श्री. भैरवनाथ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित चोराडे या संस्थेच्या संचालकपदी श्री वसंत ज्योती पिसाळ, श्री अनिल हनुमंत पिसाळ, श्री श्रीकांत शंकरराव पिसाळ यांची सर्वसाधारण मतदारसंघातून तर श्री वामन पतंग अवघडे यांची अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून संस्थेच्या संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडी वरिष्ठ लिपिक सहाय्यक निबंधक श्री स्वप्नील माळी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या. तसेच श्री पांडुरंग नारायण पिसाळ व श्री विलास बाबुराव पवार यांची मागील डिसेंबर महिन्यात संचालकांच्या सभेत स्वीकृत संचालक म्हणून एकमतानं निवड झाली. या निवडीवेळी भैरवनाथ पतसंस्थेच्या चेअरमन सौ धनश्रीताई साळुंखे, व्हाईस चेअरमन सुलोचना पिसाळ, सचिव मनीषा जाधव, संस्थेचे संचालक श्री कृष्णा तात्याबा लोकरे, हनुमंत शाहू मदने, श्री नंदकुमार पिसाळ, श्री उमेश नारायण पिसाळ, ज्येष्ठ नेते श्री विष्णू लक्ष्मण पिसाळ, विकास सेवा सोसायटीचे माजी संचालक श्री विलास पिसाळ पाटील, शक्ती केंद्र प्रमुख श्री सचिन पिसाळ फौजी, बूथ प्रमुख श्री चंद्रकांत पिसाळ, बूथ प्रमुख श्री प्रशांत पिसाळ, बूथ प्रमुख श्री अशोक पिसाळ पाटील, श्री अभिजित पिसाळ फौजी, श्री अण्णासो पिसाळ, श्री संजय अवघडे, श्री सुनील जानकर, चंद्रकांत बामणे, श्री रवींद्र पिसाळ, श्री अनिल साळुंखे, शिवदत्त साळुंखे, श्री रमेश लोकरे, सुरेखा बामणे आदींसह सभासद वर्ग उपस्थित होते. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.